मित्रांनो, कला ही जात पात गरीब श्रीमंत बघून येत नाही. पहा या छोट्या मुलाची किती जबरदस्त कला आहे.
महात्मा फुल्यांनी सांगितलं ज्ञानाचा प्रभाव आहे.
हे दोन मुलं आणि ही त्यांची आई. कला ही जात धर्म बघून येत नाही हेच लक्षात येते.
काय नाव काय तुझं म्हटलं?
सोहम प्रभू आव्हाड.
सोहम प्रभू आव्हाड, माजलगावचा आहे ना?
हा.
अरे वा वा वा. खूप छान हा, मस्त आवाज आहे तुझा.
शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव आहे. महात्मा फुल्यांनी सांगितलं ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे. माझ्या भीमरायांनी सांगितलं प्रेम बंधू भाव आहे. दोनच राजा येत गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. असे निर्मळे दोन शोभले दोन्ही वीर बहादर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. विनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायांच्या घटनेमध्ये आला. प्रतापसिंह परंपरेला दोन्ही मारती ठोकर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
वा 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 वा, छान छान छान, खूप छान. काय नाव काय तुझं म्हटलं?
सोहम प्रभू आव्हाड.
सोहम प्रभू आव्हाड, माजलगावचा आहे ना?
हा.
अरे वा वा वा, खूप छान हा, मस्त आवाज आहे तुझा. हुशार आहे, हुशार आहे.